नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत त्या दिव्य ग्रंथाचा सत्य, जो मृत्यूनंतरचं रहस्य उलगडतो आणि जगण्याचं तत्व शिकवतो, गरुडपुराण. तुमच्या मनात कधी प्रश्न आला का, मृत्यूनंतर काय होतं, आत्मा कुठे जातो? आज आपण हाच दिव्य प्रवास सुरू करणार आहोत. भगवान विष्णूंनी हा ग्रंथ सांगितला आपल्या प्रिय वाहनाला, गरुडाला. गरुडाने विचारले, मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? विष्णूंनी उत्तर दिलं, जीव कसा देह सोडतो, कर्मांचे फळ कसे मिळतात आणि मोक्ष कसा प्राप्त होतो. गरुडपुराण सांगतं, विष्णुरोवाच शृणु तत्त्वं गरुडप्रिये मृत्युं परंच जीवस्य यथान्येना प्रपश्यती. अर्थ, विष्णूंनी गरुडाला म्हटलं, हे गरुड, मृत्यूनंतरचं सत्य बहुतेकांना कळत नाही, म्हणून हे ज्ञान ऐक. या ग्रंथाचं उद्दिष्ट आहे शोकाकुल मनांना आधार देणं, जीवन मृत्यू याचं तत्वज्ञान समजावून सांगणं. गरुडपुराण म्हणजे वियोगातही श्रद्धा ठेवायला शिकवणारा आत्मिक दीपस्तंभ. गरुडालाच हे ज्ञान का दिलं? कारण तो वेग, निष्ठा आणि दैवीतेचं प्रतीक आहे. भगवान विष्णू म्हणतात, तव भक्त्या विनीता सुपुत्रोसी मम प्रिये. अर्थ, हे गरुड, तू माझा प्रिय भक्त आहेस, म्हणून हे रहस्य तुला सांगतो. गरुड देव आणि पृथ्वी यांना जोडणारा दूत आहे, नश्वर आणि अमर यांच्यातील सेतू. गरुड पुराणाला पद्मपुराणात सत्वपुराण म्हटलं आहे. सत्वम भागवतम चापी विष्णुंचैव गरुडम तथा. अर्थ, गरुड पुराण ज्ञान, प्रकाश आणि शांततेचं प्रतीक आहे. हा ग्रंथ मृत्यूपश्चातच नव्हे, तर जीवनाला दिशा देणारा आहे. तो सांगतो, धर्मेण जीवे ज्ञानियेन शुद्ध्यात्मा परमपदम. अर्थ, जो धर्माने जगतो तोच आत्म्याचा परमपदाला पोहोचतो. गरुड पुराण म्हणजे जीवन आणि मृत्यू या दोन्ही काठांना जोडणारा पूल आहे. पुढे आपण पाहूया मृत्यू येण्याआधी शरीर कोणते संकेत देतं आणि आत्मा कसा मुक्त होण्याची तयारी करतो.
गरुडपुराण सांगतं, यदा देही क्षयो भाव्यः तदा लक्षणमादितः. अर्थ, मृत्यू येण्याआधी शरीर संकेत देतं. शरीर थंड होतं, डोळ्यातलं तेज हरवतं, मन निरुत्साही होतं. काहींना स्वप्नात पितरांचा आवाज ऐकू येतो. हा आत्मा देहा सोडण्याची तयारी असतो. देहाशेजारी बसलेले कधी विचार करतात का, त्याचा आत्मा आधीच प्रवास सुरू करतोय? देहाच्या शेवटच्या क्षणी आत्मा स्वतःचं तेज पाहतो. गरुडपुराण म्हणतं, दृश्यते स्वात्मरूपम तू देहत्यागेंत्यवस्थया. अर्थ, देहत्यागाच्या वेळी आत्मा स्वतःचं रूप पाहतो.
देह शांत होतो, पण आत्मा जागा असतो. तो सूक्ष्म शरीर घेऊन वर निघतो, घेतो आपली कर्मांची छाप. विष्णू म्हणतात, कर्मसंस्कार सिद्धार्थ स्यात सूक्ष्म देहोथ जन्मनः. अर्थ, सूक्ष्म शरीर हे पुढील जन्माचं बीज आहे. देह सोडल्यानंतर आत्मा काही काळ घराजवळच राहतो. देहात निर्गतः आत्मा तिष्ठत्याकाश मध्यगः. अर्थ, आत्मा छताजवळ तरंगतो, आपले प्रियजन पाहतो. तो म्हणतो, मी इथेच आहे, पण कुणालाही त्याचा आवाज ऐकू येत नाही. गरुडपुराण सांगतं, आत्मा 7 दिवस पृथ्वीवर फिरतो. सप्तदिनानि भूम्यां तु भ्राम्यतेश पितृकृते. त्या 7 दिवसात तो घराभोवती, आठवणींत आणि आसक्तीत भटकत राहतो. सातव्या दिवशी म्हणतो, शांत रहा, मी मुक्त झालो. देह सोडूनही आत्मा भावना अनुभवतो. गरुडपुराण म्हणतं, देहत्यागेन समाप्तम भवत्यात्मानुभवनम. अर्थ, देह गेल्याने अनुभव संपत नाही. तो भूक, तहान, प्रेम आणि राग अनुभवतो. जोपर्यंत आसक्ती आहे तोवर मुक्त होत नाही. विष्णू सांगतात, जो हे समजतो तो मृत्यूवर विजय मिळवतो.
अग्नी, अंत्यसंस्कार आणि मुक्तीचा आरंभ. गरुडपुराण म्हणतं, अग्नियागेन देहं दग्ध्वा पश्चात शुचिता भवेत. अर्थ, अग्नी देह अर्पल्याने आत्म्याची शुद्धी होते. अग्नी म्हणजे दिव्य मार्गदर्शक, जो आत्म्याला प्रकाशाकडे नेतो. हा शेवट नाही, नव्या प्रवासाची सुरुवात आहे. पण अंत्यसंस्कार रात्रौ का टाळावे? गरुडपुराण सांगतं, रात्रौ न क्रियते शुद्धी रात्रौ न दत्तम फलप्रदम. अर्थ, रात्र काळी असली तरी शुभकर्मासाठी योग्य नाही. सूर्यास्तानंतर स्वर्गाचे दरवाजे बंद होतात, नरकाचे उघडतात. म्हणून अंत्यसंस्कार नेहमी दिवसा, मंत्रोच्चारात आणि श्रद्धेने करावा. कोणाला अग्नी देत नाहीत? जे अपमृत्यू पावतात, म्हणजे गर्भवती महिला, 5 वर्षांखालील मुले, विष, आग किंवा आत्महत्येत मृत्यू झालेले. गरुडपुराण सांगतं, विपत्तौ निधनम यस्य तस्य कर्म विलक्षणम. अर्थ, ज्यांचा मृत्यू अकस्मात झाला त्यांचे संस्कार वेगळे असतात. अशा आत्म्यांना विशेष होम, पिंडदान आणि गोदानाने शांती मिळते. गरुडपुराण शिकवतो, मृत्यू शेवट नाही, तो आरंभ आहे. कर्मणा जायते जंतुः कर्मणा एव विलीयते. कर्मच ठरवतं जन्म आणि मुक्ती दोन्ही.
आपण आत्म्याच्या त्या भावनिक प्रवासावर चाललो आहोत, जिथे प्रेम, आसक्ती आणि मुक्ती एकत्र येतात. गरुडपुराण म्हणतं, यदा शोकम करोत्येष जनो मृतम उपशमितम तदा तिष्ठति तत्रैव आत्मा बंधनवर्जितः. अर्थ, जेव्हा कुटुंब अतिरडतं, तेव्हा आत्मा थांबतो. आपलं दुःख त्याचं बंधन बनतं. म्हणून गरुडपुराण सांगतं, संयम आणि श्रद्धा हीच मुक्तीची किल्ली आहे. यानंतर येतं पिंडदान. पिंडम दत्वा पितृभ्यश्च संतोषम लभते जनः. अर्थ, पिंडदानाने पितर संतुष्ट होतात आणि आत्म्यास गती मिळते. या दानातून तयार होणारं सूक्ष्म शरीर आत्म्याला 348 दिवसांच्या प्रवासासाठी ऊर्जा देतं. जर विधी मनपूर्वक केले नाहीत, तर आत्मा घराभोवतीच राहतो. गरुडपुराण सांगतं, आत्म्याला वैतरणी नदी पार करावी लागते. वैतरणीम तरेन मर्त्यः यदि गोदानमाचरेत. अर्थ, जो गोदान करतो तो वैतरणी सहज पार करतो. गाय आत्म्याला त्या प्रवाहातून सुरक्षित पार नेते, म्हणून गोदान हे अत्यंत पुण्यकर्म मानले गेले आहे. 13व्या दिवशी आत्म्याचा दीर्घ प्रवास सुरू होतो. 88,000 योजनेचं अंतर पार करत तो यमलोकात पोहोचतो. यमदूतैः साहाय्यं तं पथं दिष्टं समाचरेत. अर्थ, यमदूत आत्म्याला त्याच्या कर्मफळानुसार मार्ग दाखवतात. नरक हा शिक्षा नसून शुद्धीचा प्रदेश आहे. नरकम याति पापिष्ठो न चिरम तत्र तिष्ठति. अर्थ, आत्मा तात्पुरता निरशुद्धतेसाठी जातो आणि नंतर शुद्ध होतो. यमराज आणि चित्रगुप्त प्रत्येक कर्माचा लेखाजोखा ठेवतात. श्राद्ध म्हणजे आत्म्याशी संवादाची कडी आहे. श्राद्ध कर्मेण तृप्तो हि पिता पुत्रम पुनः सुतम लभेत. अर्थ, श्रद्धेने केलेल्या श्राद्धामुळे पितर कृपा मिळते. काही आत्म्यांना पुन्हा जन्म मिळतो, तर काही Moksha प्राप्त होतात.
आपण पोहोचलो आहोत या दिव्य प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर, जिथे आत्मा मोक्षाकडे जातो. गरुडपुराण सांगतं, कर्मणा जायते जंतुः कर्मणा एव विलीयते. कर्मातूनच जन्म आणि मुक्ती होते. जो ज्ञान, भक्ती आणि संयम ठेवतो तोच मोक्ष प्राप्त करतो. ज्ञानभक्ती समन्वितो यः स मोक्षमवाप्नुयात. अर्थ, ज्याच्यात ज्ञान आणि भक्ती दोन्ही आहेत त्याला मुक्ती मिळते. दान, तीर्थ, तप आणि योग हे मोक्षाचे मार्ग आहेत. दानम तपः शमो ध्येयम मोक्षहेतु प्रकीर्तितः. दान आणि तप ही मुक्तीची साधनं आहेत. गरुड पुराणावर एक गैरसमज आहे, तो घरात ठेवल्यास अशुभ होतं, पण तो शांती आणि प्रकाश देणारा आहे. न भीतये न शोकार्थम शांतये मरणाय च. अर्थ, हा ग्रंथ भीतीसाठी नव्हे, शांतीसाठी आहे. म्हणून चला, या ग्रंथातून प्रेरणा घ्या, सत्कर्म करा, सत्य बोला, दान आणि भक्ती वाढवा. कारण आत्माअमरआहे आणि त्याचा प्रवास अनंत आहे. सर्व आत्म्यांना शांती लाभो. पुन्हा भेटूया AmoghChannelवर, जिथे प्रत्येक शब्द तुम्हाला आत्मज्ञानाकडे नेतो.